आज मी गेले होते बाजारात भाजी आणायला आणि एका मावशींकडे टोपल्यात छान असे ताजे ताजे करटुले ठेवलेले होते. ते दिसल्यानंतर माझं मन काही आवरलं नाही. मी मस्त ते पाव किलो करटुले घेतले. आमच्याकडे पाव किलो करटुल्यांचा भाव पन्नास रुपये आहे. तुमच्याकडे करटुले कसे मिळतात हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. बऱ्याच ठिकाणी याला कंटोळासुद्धा म्हटलं जातं, आमच्याकडे करटुले म्हटलं जातं. जास्तीत जास्त हे पावसाळ्यात अवेलेबल होतात आणि शरीरासाठी खूप गुणकारी याची भाजी असते. याला गोड कारलंसुद्धा म्हटलं जातं. शिवाय हे चवीलासुद्धा खूप छान लागतात. सगळ्यात पहिल्यांदा करटुले मी स्वच्छ धुवून या प्रकारे चिरून घेतलेले आहेत उभ्या उभ्या तुकड्यांमध्ये. कढईमध्ये थोडंसं तेल, जिरं मोहरी घालायचं आणि आपण चिरून घेतलेले करटुले घालायचे. याच्या बिया मऊ असतील तर तशाच ठेवा. ज्या करटुल्यांमधल्या बिया थोड्याशा निब्बर आहेत त्या मी काढून घेतलेल्या आहेत. तेलामध्ये घालून एक पाच मिनिट याला परतून घ्यायचं. त्यानंतर हळद, दोन चमचे लाल तिखट आणि मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आम आपण यामध्ये एक छोटासा मसाला घालणार आहोत, त्यामुळे हे खूप चवीला मस्त लागतात. दोन चमचे मी इथं किसलेलं नारळ घेतलेलं आहे, दोन मोठे चमचे भाजलेले शेंगदाण्यांचं कूट, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर मिक्सरला बारीक फिरवून घ्यायची आणि ही पेस्ट यामध्ये घालायची. ही पेस्ट फोडणीत नाही घालायची, करटुले परतल्यानंतरच घालायची. छानपैकी मिक्स करून घ्यायचं. खूप अप्रतिम फ्लेवर यामुळे या करटुल्यांच्या भाजीला लागतो. एक थोडंसं पाणी घालायचं, एक तीन ते चार चमचे, आणि पाच मिनिट याची वाफ काढून घ्यायची. लवकरात लवकर हे मऊ होतात, अगदी पूर्णासारखे तुम्ही बघू शकता. मस्त ही भाजी चपातीसोबत भाकरीसोबत एन्जॉय करायची. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.